नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कडाक्याच्या उन्हाळ्यात शरीराला गारवा देणारी मस्त थंडगार मटका कुल्फी. ही मटका कुल्फी आपण जशी गाड्यावर किंवा ठेल्यावर मिळतो अगदी त्याच पद्धतीने करणार आहोत. ही मटका कुल्फी करायला आपल्याला फक्त मोजकी 3 साहित्य लागतात. ही मटका कुल्फी करायला फक्त 20 ते 25 मिनिटं लागतात, पण सेट व्हायला 8 ते 10 तास तरी लागतात. ही मटका कुल्फी खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच लहानपणीचे दिवस आठवतील. उन्हाळा स्पेशल अशाच मी वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी वाटीमध्ये 6-7 काजू, 5-6 बदाम आणि 8 ते 10 पिस्ते घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरला लावून याची जाडसर पावडर तयार करून घेणार आहोत. हे मिक्सरला लावून घेतल्यानंतर याची जवळपास 2 टेबलस्पून इतकी पावडर तयार होईल. इतकी पावडर आपल्याला मटका कुल्फी करताना लागणार आहे. अशी आपण ड्रायफ्रूट्सची पावडर घातल्यामुळे मटका कुल्फीला मस्त रिच टेस्ट येते. जर तुमच्याकडे काजू बदाम नसतील तर तुम्ही फक्त दुधापासून ही मटका कुल्फी करू शकता. आता आपण हे मिक्सरला लावून याची जाडसर पावडर तयार करून घेऊया. यानंतर इथं मी एका भांड्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध कच्चंच आहे, तापवून घेतलेलं नाही आहे. आता आपण यामध्ये 4 टेबलस्पून दूध पावडर घालूया. दूध पावडर घातल्यामुळे देखील मटका कुल्फीला मस्त चव येते. आता आपण अशा पद्धतीने दूध पावडर दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आधी आपण ही पूर्वतयारी करून घेतली म्हणजे कुल्फी करताना गडबड होत नाही. तुम्ही एका बाजूला दूध तापत ठेवून नंतर देखील ही तयारी करू शकता, पण रेसिपी तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात यावी म्हणून मी एक एक स्टेप वेगवेगळी दाखवत आहे. मटका कुल्फी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम म्हणजे म्हशीचं दूध, तुम्ही गाईचं दूध घेतलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करूया आणि दुधाला उकळी येईपर्यंत आपण असं चमच्याने सतत ढवळत राहूया. तुम्ही पाहू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मिडियम करूया आणि दूध पुन्हा एकदा तळापासून ढवळून घेऊया. नॉनस्टिकची कढई असल्यामुळे दूध तळाशी लागण्याची शक्यता कमी असते आणि भांडं थोडं मोठं घेतलं म्हणजे गॅसची फ्लेम देखील आपण थोडीशी वाढवू शकतो. लहान भांडं असेल तर दूध ओतू जाण्याची शक्यता असते. आपल्याला हे दूध आटवून अर्ध करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे दुधामध्ये दूध पावडर मिक्स करून घेतली होती ती यामध्ये घालूया. एका हाताने आपण असं चमच्याने ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने अलगद दूध आणि दूध पावडरचं मिश्रण यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. अशा पद्धतीने डायरेक्ट दूध पावडर जर आपण दुधामध्ये घातली असती तर यामध्ये भरपूर प्रमाणात गुठळ्या झाल्या असत्या आणि त्या मोडल्या जाणं कठीण झालं असतं. म्हणून आपण दूध पावडर आधी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि मगच ती यामध्ये मिक्स करायची आहे. अशा पद्धतीने आपण सतत थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं आहे, म्हणजे दूध तळाला लागणार नाही आणि कढईला लागलेलं दूध आपण चमच्याने काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे दूध लवकर घट्ट होण्यास मदत होते.
आता आपण ही कढई दुसऱ्या बर्नरवर ठेवून देऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे दूध अर्ध करून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. यानंतर इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण अर्धा कप साखर घालणार आहोत. साखर अशी पॅनमध्ये पसरून घालायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. सगळी साखर आपण यामध्ये घालून झाल्यावर चमच्याने अजिबात ढवळायचं नाही आहे आणि असंच लो फ्लेमवर सोडून द्यायचं. मग साखर हळूहळू आपणच वितळली जाते. गॅसची फ्लेम मोठी केली आणि चमच्याने साखर ढवळली तर ती विरघळली जाणार नाही, म्हणून असंच लो फ्लेमवर आपण हे सोडून द्यायचं आहे. साखर वितळण्याची वाट बघूया. बघा, अगदी 3-4 मिनिटातच साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडा वेळ आपण लो फ्लेमवर ही साखर अशीच सोडून देऊया, म्हणजे सगळी साखर विरघळली जाईल. तुम्हाला जर असं कॅरमल तयार करून घ्यायला जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये अर्धा कप साखर घातली तरीही चालेल, पण असं साखरेचं कॅरमल करून घातलं म्हणजे कुल्फीला रंग देखील छान येतो आणि असली ठेल्यावरची चव येते. तुम्ही पाहू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये बहुतेक साखर विरघळलेली आहे. गॅसची फ्लेम लो आहे, अजिबात वाढवलेली नाही आहे. आता आपण ही कडेची साखर चमच्याने मध्ये घेऊया, म्हणजे सगळी साखर अगदी पटकन विरघळली जाईल अशा पद्धतीने. यातली बहुतेक सगळी साखर विरघळली आहे आणि कॅरमलला मस्त आपल्याला हवा तसा रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण कॅरमल तयार करून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्ती वेळ जर कॅरमल आपण गॅसवर ठेवलं तर त्याचा रंग डार्क होऊन चव देखील कडवट होते आणि मग कुल्फीची चव देखील बिघडू शकते. म्हणून आता आपण लगेच गॅस बंद करूया आणि हे कॅरमल लगेचच आपण त्या दुधामध्ये घालणार आहोत. 1-2 मिनिटं जर थांबलं तर हे कॅरमल पटकन घट्ट होऊन त्याचा गोळा होऊ शकतो. म्हणून गरम गरम कॅरमल अगदी काही क्षणातच आपण त्या दुधामध्ये घालायचं आहे. कॅरमल तयार करायला जवळपास 7 ते 8 मिनिटं तरी लागलेले आहेत. त्यामध्ये आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. पुन्हा एक वेळ आपण तळापासून असं ढवळून घेऊया आणि आता आपण तयार कॅरमल यामध्ये घालूया. गॅसची फ्लेम लो करायची आहे. दूध गरम आहे, कॅरमल देखील गरम आहे. यामध्ये टाकल्यानंतर दूध असं फेसाळतं, म्हणून अगदी सावकाशीने आपण कॅरमल टाकायचं आहे. कॅरमल दुधामध्ये घातल्यानंतर जरी त्याचा गोळा झाला तरी कॅरमल आपोआप विरघळलं जातं. आपण दुधामध्ये घातलेलं कॅरमल अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. जरी त्याचा गोळा झाला तरी घाबरायचं काही कारण नाही, तो आपोआप त्यामध्ये विरघळला जातो. बघा, कॅरमल घातल्यामुळे दुधाचा रंग बदललेला आहे, आधीपेक्षा डार्क झालेला आहे. जसं दूध आटत जाईल तसा हा रंग अजून डार्क व्हायला सुरुवात होईल. आपल्याला हे दूध अजून आटवून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये जी ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून घेतली होती ती घालूया. बघा, मी अशी जाडसर पावडर तयार करून घेतलेली आहे, ती यामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला दूध अजून थोडं आटवून घ्यायचं आहे, त्यामध्ये ही पावडर देखील शिजली जाईल आणि जेव्हा आपण kulfi खातो तेव्हा ती मस्त दाणेदार अशी kulfi लागते. आपण दुधामध्ये आधी 4 टेबलस्पून दूध पावडर घातली होती. तुम्ही जर दूध पावडर न घालता आता इथे अर्धा कप खवा घातला तरीही चालेल, त्यामुळे कुल्फीची चव अजून वाढेल.
आता आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडीशी वाढवूया आणि दूध अजून घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. बघा, दूध अगदी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि दुधाला मस्त रंग आलाय आणि दूध इतकं घट्टसर झालेलं आहे. बघा, इतकं घट्ट होईपर्यंतच आपण दूध आटवून घेणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे गार झाल्यावर अजून थोडं घट्ट होईल. आता ही कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आहे. अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंतच आपण दूध आटवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये फ्लेवरसाठी पाव चमचा वेलची जायफळ पावडर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. वेलची पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण थोडंसं गार होण्याची वाट बघूया. इथं मी दूध आटवून घेण्यासाठी घेतलेली कढई बऱ्यापैकी मोठी होती, म्हणून गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून मी दूध अगदी 30 ते 35 मिनिटांमध्ये आटवून घेतलेलं आहे. पण भांडं जर तुम्ही लहान घ्याल तर तुम्हाला अगदी लो फ्लेमवर दूध आटवून घ्यावं लागेल आणि मग तुम्हाला दूध आटवण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. बघा, आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण गार करून घेऊया. बघा, 15 ते 20 मिनिटांनंतर हे मिश्रण गार होऊन इतकं घट्टसर झालेलं आहे. आता आपण kulfi सेट करायला ठेवूया. kulfi सेट करण्यासाठी इथं मी 3 स्टीलचे ग्लास घेतलेले आहेत. या ग्लासमध्ये आपण kulfi सेट करणार आहोत. तुम्ही पेपर ग्लास घेतले तरीही चालतील. ठेलेवाले पण अशाच गोल डब्यामध्ये kulfi सेट करतात. फक्त ते सेट करायला आपण जशी फ्रीजमध्ये ठेवतो तसे ते मटक्यामध्ये ठेवतात, म्हणून याला मटका कुल्फी असं म्हणतात. बघा, मी तिन्ही ग्लास अशा पद्धतीने भरून घेतलेले आहेत. वरून थोडीशी जागा खाली ठेवलेली आहे. आपण आता अशा पद्धतीने याला सिल्वर फॉईल लावून घेऊया, म्हणजे वर बर्फ जमा होणार नाही. तुमच्याकडे जर सिल्वर फॉईल नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा कागद लावला तरीही चालेल आणि कडेने आपण रबर लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, मी अशा पद्धतीने तिन्ही ग्लास तयार करून घेतलेले आहेत. सिल्वर फॉईल लावले आणि कडेने रबर लावून घेतलेला आहे. आता मी यामध्ये आईस्क्रीमच्या काड्या घातलेल्या नाही आहेत, कारण हे मिश्रण अजून थोडंसं सैलसर आहे. आपल्याला एका ग्लासमध्ये 4 आईस्क्रीमच्या काड्या खोचायच्या आहेत, म्हणजे आपल्या 4 कुल्फ्या तयार होतील. म्हणून आधी मी हे ग्लास 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये आईस्क्रीमच्या काड्या खोचून घेणार आहे. तयार ग्लास आपण 8 ते 10 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. बरोबर 10 तासानंतर आपण आता kulfi सेट झाले का बघूया. बरोबर 10 तास झालेले आहेत. आधी मी 2 तास kulfi सेट करून घेतल्यानंतर मी अशा 4 काड्या आईस्क्रीमच्या खोचून घेतलेल्या आहेत. आता आपण सिल्वर फॉईल काढून घेऊया आणि बघा, आपली kulfi अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे, अगदी कडक झालेली आहे आणि काड्या पण अगदी व्यवस्थित खोचल्या गेलेल्या आहेत. आता आपण ही kulfi कशी डिमोल्ड करायची ते पाहूया. बघा, इथं मी एका भांड्यामध्ये साधं पाणी घेतलं आहे आणि यामध्ये ग्लास आपण 15 ते 20 सेकंदांसाठी ठेवून देऊया आणि मग आपण kulfi काढूया.
पाण्यातून ग्लास काढल्यानंतर आपण अशा पद्धतीने दोन्ही तळव्यांच्या मदतीने ग्लास असा गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हाताच्या उष्णतेमुळे kulfi सुटायला मदत होते. मग आपण चारही काड्या अशा हाताने घट्ट पकडायच्या, थोडासा गोल फिरवून घ्यायच्या आणि मग अलगद खेचून आपण kulfi काढून घ्यायची आहे. अगदी सावकाशीने काढायची. बघा, अगदी सहज आपली kulfi निघालेली आहे आणि मस्त दाणेदार अशी आपली kulfi तयार आहे. आता आपण तयार kulfi कट करून घेऊया. धारदार सुरी घ्यायची आणि तिच्या मदतीने अशा पद्धतीने आपण कुल्फीचे तुकडे करून घ्यायचे आहे. बघा, सुरीने अगदी सहज कट होतीये आणि तुम्ही टेक्स्चर पण बघू शकता, अगदी बाजारात मिळते तशीच आपली ही kulfi तयार झालेली आहे आणि चवीला तर बाजारातल्या कुल्फीपेक्षाही अप्रतिम लागते. अशाच पद्धतीने ही मटका कुल्फी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.